नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. पाहूया बातमी महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.
महिला व बालकल्याण विभागांतर्गत मदतनीस प्रकरण अधिकाऱ्यांच्या आता चांगलेच अलगट आले आहे. दुसरीकडे नियमबाह्य भरती करण्यात आलेल्या एकशे दोन मदतनीसांना देखील मिळालेल्या नोकरीहून पाणी सोडावे लागणार आहे. तर ही भरती प्रक्रिया राबवण्याचे प्रकल्प अधिकाऱ्यांना शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार आहे. गेल्या वर्षी शासन निर्णयानुसार जिल्ह्यातील सुमारे आठशे
मिनी अंगणवाड्याचे रूपांतर मोठ्या अंगणवाड्यात झाले. मोठ्या अंगणवाड्यामध्ये सेविका मदतनीस तर मिनी अंगणवाड्यामध्ये फक्त सेविका कार्यरत असतात. मिनी अंगणवाड्याचे श्रेणीवर्धन झाल्यामुळे तेथे नियमानुसार जाहिरात देऊन मदतनीसांचे पदे भरणे गरजेचे होते. मात्र जिल्हा बाल विकास अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार ही भरती प्रक्रिया अगोदरच प्रतीक्षा यादीत राबवण्यात आली. त्यास अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुधीर सोनवणे यांनी अपेक्षित थेट आयुक्तांकडे तक्रार केली. एवढेच नव्हे तर त्यात मोठी आर्थिक उलाढाल झाल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. नेमके जबाबदार कोण? जिल्ह्यातील चौदा एकात्मिक बाल विकास प्रकल्पांतर्गत श्रेणीवर्धन झालेल्या सुमारे आठशे
एकशे दोन मदतनीसांनी भरती केल्याचे रेकॉर्डवर उघड झाले आहे. ही भरती प्रक्रिया राबवण्यासाठी प्रकल्प अधिकाऱ्यांच्या कोणा होत्या? जिल्हा परिषद बाल विकास विभागाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी भरती प्रक्रियेची माहिती नव्हती का? ही भरती प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने राबवण्यात जात आहे का? याकडे सातत्याने संबंधित संघटनेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी लक्ष वेधले, पण याच्याकडे दुर्लक्ष का करण्यात आले, असे अनेक प्रश्न अनुत्तीर्ण आहेत.